लढावं की थांबावं हा एकच सवाल आहे. नाट्यपंढरी सांगलीत रंगला नवा प्रयोग. लढावं की थांबावं हा एकच सवाल आहे. या राजकीय उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं, बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं प्रतिष्ठेचं लक्तर, त्यात गुंडाळल्या राजकीय जाणीवेच्या यातनेसह राजकारणाच्या काळाशार डोहामध्ये असे काहीसे वेगळे संवाद पडद्याआडून नाट्यगृहात घुमत होते. प्रेक्षकांच्या कानावर पडणारे हे संवाद नेमके कोणाचे असावेत याचा अंदाज बांधला जात होता. नाट्यपंढरी सांगलीत अनोखा नाट्यप्रयोग होणार म्हणून राज्यभरातील प्रेक्षक जमलेले. घंटा वाजली पण पडद्याआडच्या गोंधळाने प्रेक्षकही ताटकळले. कुणी उमेदवारी देता का उमेदवारी असा आवाज घुमला. पडदा उघडणार कधी आणि पात्र परिचय होणार कधी अशा सवालाने प्रेक्षकांना बेचैन केले. पडदा उघडला तसा एक लाईट एका योद्ध्यावर पडला. तो आव्हान देत उभा होता, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या पात्रांचा विंगेतच संवाद सुरू झाला. रंगमंचावरील प्रवेशावरून दोघांमध्ये जुंपली. मुख्य पात्रावरून चाललेले द्वंद्व एव्हाना प्रेक्षकांपर्यंत पोहोचले. सूत्रधार कुठे आहे असा सवालही कुणीतरी हलक्या आवाजात उपस्थित केला. नाट्यलेखकही प्रयोगाला नव्हते. प्रवेश एकाचा होणार की दोघांचा याची उत्सुकता ताणली गेली. दिग्दर्शक, सहाय्यक दिग्दर्शक, निर्माते यांच्यातही समन्वय होईना. ग्रीन रूममध्ये बैठक झाली आणि अखेर पहिलवान गड्याला रंगमंचावर योद्धा म्हणून पाठवण्यात आलं आणि वादावरचा पडदा पडला. दोन पात्रांचा रंगमंचावर वावर सुरू असतानाच मीच तो मीच तो असा आवाज विंगेतून घुमला आणि दोन्ही योद्धे बुचकाळ्यात पडले. लढाई कोणी कोणाशी करायची असा सवाल उपस्थित झाला. पहिलवानाने प्रश्नांकित चेहऱ्याने विंगेत उभारलेल्या दिग्दर्शकाकडे पाहिलं. त्यांचा इशारा होताच रणशिंग फुंकल्याचा आवाज आला. संभ्रमाचा धूर रंगमंचावर सोडण्यात आला आणि याच धुरामध्ये दोन्ही योद्ध्यांनी एकमेकांशी नजरानजर केली आणि मध्यंतराचा पडदा पडला. प्रेक्षक उठायच्या तयारीत असतानाच एकच आवाज घुमला. Bureau report, S B N Marathi, Sangli.